मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
प्रेरणा पतसंस्थेनं आर्थिक गोष्टींबरोबर अनेक सार्वजनिक उपक्रम देखील हाती घेतले आहेत. त्यामधील त्यांनी काढलेली दिनदर्शिका हा देखील एक उपक्रम असून तो महिलांसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यांचा त्यांना निश्चितपणे चांगलाच फायदा होत आहे, असे माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी म्हटलंय. प्रेरणा अर्थ परिवाराच्या वतीनं दरवर्षी सभासद, ग्राहक, ठेवीदार, हितचिंतक यांच्यासाठी अतिशय माहिती असलेली दिनदर्शिका प्रकाशित केली जाते. यावर्षी प्रेरणा पतसंस्थेनं काढलेल्या दिनदर्शिकेचे लोकार्पण माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रेरणा अर्थ परिवार 2026 दिनदर्शिका प्रकाशन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी प्रेरणा अर्थ परिवार संस्थापक चेअरमन सुरेश वाबळे, प्रेरणा मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक वेणुनाथ लांबे, प्रेरणा पतसंस्था व्हाईस चेअरमन मच्छिंद्र हुरुळे, प्रेरणा सोसायटीचे व्हाईस चेअरमन अशोक उरे, संचालक विष्णुपंत वरपे, शिवाजी उरे, प्राध्यापक विशाल वाबळे, अक्षय ओहोळ, गणेश मसे sir, Prerna multi-state general manager Anil Varpe, manager Ravindra Hiwale आणि इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. माजी खासदार प्रसाद तनपुरे म्हणालेत की प्रेरणा पतसंस्थेच्या वतीनं दरवर्षी दिनदर्शिका काढण्यात येत असते. त्या दिनदर्शिकेचे लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात येतं. पतसंस्था ह्या एक प्रकारे सावकारकी आहेत, पण ती वेगळी असून लोकांकडनं घेतलेले पैसे गावामधील तरुण होतकरू, व्यावसायिक, उद्योजक यांना व्यवसायासाठी लागणारं भांडवल देण्याचं काम पतसंस्था करत आहे. प्रेरणा पतसंस्थेनं काढलेल्या दिनदर्शिकेमधनं संस्थेची माहिती समाजापर्यंत पोहोचविण्याचं काम केलं जात आहे. तसेच या दिनदर्शिकेचा उपयोग घरामधील महिला वर्गाला जास्त प्रमाणात होतोय. सणवार, राष्ट्रीय सण आणि महिलांसाठी उपयुक्त अशी माहिती या माध्यमामधनं मिळत आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये दिनदर्शिका आवर्जून लावण्यात येते, असं त्यांनी यावेळी म्हटलंय.
प्रेरणा पतसंस्था दरवर्षीप्रमाणे एक दिनदर्शिका प्रदर्शित करते.
आणि त्याचं लोकार्पण आज माझ्या हस्ते प्रेरणा पतसंस्थेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांचं संचालक मंडळ यांनी केलेले आहे. पतसंस्था म्हणजे एक प्रकारची सावकारकीच आहे, परंतु ही वेगळ्या प्रकारची सावकारकी आहे की लोकांच्याकडनंच घेतलेले पैसे आपल्या गावातनं जे होतकरी तरुण असतील, उद्योजक असतील, त्यांना भांडवल म्हणून देण्याचं काम प्रेरणा पतसंस्थे करते. एक प्रकारची सावकारकीच आहे. पण त्याच्याबरोबर त्यांनी या संस्थेने अनेक सार्वजनिक उपक्रम राबवलेले आहेत लोकांच्या हिताचे. त्याच्यातलाच हा एक आपला फारसा लक्षात न येण्यासारखा पण तो अतिशय चांगला उपक्रम आहे की आपण आपल्या घरामध्ये दिनदर्शिका असावी, मध्ये नव्हतं का एक जाहिरात होती पयाची, तशी ही घरोघर जाते. त्यांची तर जाहिरात होतेच, परंतु विशेषतः या दिनदर्शिकेमुळं घरातलं जे महिला मंडळ आहे ना, त्यांना फार मार्गदर्शन होतं. त्यांना ते सगळं आपण पाळतात ना, एकादशी कधी आहे, सण कधी आहे, काय कधी आहे, त्या दिवशी त्याच्या दिवशीनं अत्यंत चांगली माहिती आपल्या धार्मिक परंपरेची आणि इतर गोष्टीची, मग राष्ट्रीय सण असतील, काही असतील, याचं त्याच्यामध्ये उत्कृष्टपणे दिग्दर्शन केलेलं आहे. मी संस्थेचे चेअरमन आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि ही दिनदर्शिका प्रदर्शित झाली असं जाहीर करतो.
तर प्रेरणा अर्थ परिवाराचे संस्थापक अध्यक्ष सुरेश वाबळे यावेळी म्हणालेत की गेल्या 27 वर्षांपासून प्रेरणा अर्थ परिवाराच्या वतीनं दिनदर्शिका काढण्यात येत आहे. यावर्षी देखील तीनही संस्थांच्या वतीनं दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलंय. दिनदर्शिकेच्या माध्यमामधनं संस्थेचं कार्य घराघरामध्ये पोहोचवलं जात आहे आणि त्यानिमित्तानं जनसंपर्क देखील वाढतो. प्रेरणा अर्थ परिवारानं ग्रामीण शहरी भागात चांगल्या प्रकारे काम करताना जी आर्थिक शिस्त पाळली आहे आणि पारदर्शक कारभार आणि कोर बँकिंग प्रणालीमुळे दोनही संस्थांनी 225 कोटींच्या ठेवींचा टप्पा पार केला. प्रेरणा अर्थ परिवारानं जी आर्थिक शिस्त पाळली आहे, पारदर्शी कारभार केलाय, त्यामुळे ही संस्था नावारूपाला आली आहे. चालू आर्थिक वर्षात संस्थेनं वांबोरी, ब्राह्मणी, देवळाली प्रवरा इथे संस्था सुरू केल्या आहेत. त्या तीनही संस्थांना तेथील जनतेनं उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. संस्थेची दिनदर्शिका महिलांसाठी अतिशय उपयुक्त आहे. महिलांच्या दृष्टीनं ते एक पंचांगच आहे. आज डिजिटल युग असूनही काळानुरूप बदल करणं गरजेचं असतं, म्हणून दरवर्षी दिनदर्शिका काढून समाजासमोर जाण्याचा एक प्रयत्न करण्यात येतोय.
प्रेरणा अर्थ परिवाराच्या वतीने सन 2026ची दिनदर्शिका प्रकाशन आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी खासदार प्रसाद तनपुरे साहेबांच्या हस्ते संपन्न झाले. आमचे सगळे दोन्ही तिन्ही संस्थांचे व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, CEO सगळे उपस्थित होते. आज प्रेरणा अर्थ परिवाराचा जवळजवळ आमच्या 225 कोटीचा टप्पा दोन्ही संस्थांनी पार केलेला आहे. ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, अतिशय चांगल्या प्रकाराने आमचं कामकाज चालू आहे. आर्थिक शिस्त पाळलेली, पारदर्शकता कारभार ठेवलेला आहे आणि त्यामुळे ही संस्था नावारूपाला आलेली. हा वांबोरी, त्यानंतर ब्राह्मणी आणि देवळाली प्रवरा येथे नवीन तीन शाखा सुरू केल्या. त्या लोकांनी अतिशय मनापासून इतका उत्स्फूर्त आम्हाला सहकार्य केले. प्रेरणा अर्थ परिवार गेले 20 वर्षापासून दिनदर्शिका छापते. त्याचं कारण असं आहे की आम्ही जवळजवळ 20 ते 22 हजार दिनदर्शिका छापलेल्या, तेवढे ग्राहक आहे आमचे. ती प्रेरणा अर्थ परिवाराचे 43,000 ग्राहक आहे आणि मग प्रत्येकाच्या घरात ती दिनदर्शिका गेल्यानंतर वर्षभर ते दिनदर्शक त्यांच्या घरात असते, येणारे जाणारे पाहुणे, आमचासुद्धा त्यानिमित्ताने प्रचार होतो. महिलांसाठी खूप उत्कृष्ट माहिती त्याच्यात असते. महिलांचे विशेष जे काय आता एक पंचांगच आहे छोटं त्या प्रकारचं आणि त्याचं मार्केटिंग आमचं त्याचा हेतू साध्य झालेला आहे. प्रत्येक घरात आमचे ते जातात आणि मग वर्षभर 365 दिवस त्या संपर्कात आम्ही त्या आमचे सगळ्या शाखेंचे फोन नंबर आहे मॅनेजर लोकांचे आणि त्या निमित्ताने ग्राहक जोडला जातो. हेच त्यामागचं उद्दिष्ट होतं. कारण आता काळ बदललेला आहे, मार्केटिंगचा जमाना आलेला आहे, टेक्नॉलॉजी जमाना आला, त्याबरोबर आम्हीसुद्धा काळाबरोबर आम्ही बदलून गेलेलो आहेत. त्यांच्या निमित्ताने आभार मानतो आणि असंच संस्थेवरती प्रेम ठेवावी. संस्था नक्कीच तुमच्या आर्थिक मदत तुमच्या पाठीशी उभे राहील एवढीच मी सगळ्यांना विनंती करतो. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय सहकार.
महेश दाने, सी 24 तास, देवळाली प्रवरा. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.